नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज SSC मार्फत, स्टाफ सिलेक्शनमार्फत दिल्ली पोलीस व CISFमधील सहाय्यक उपनिरीक्षक भरती परीक्षा निघालेली आहे. एकूण पदसंख्या आहे 3073 जागा आहेत. परीक्षेचे नाव आहे दिल्ली पोलीस व CISFमधील उपनिरीक्षक परीक्षा 2025. पदाचे नाव, पद क्रमांक 1साठी दिल्ली पोलीस उपनिरीक्षक एक्साईज पुरुष 142 पदसंख्या आहे. दिल्ली पोलीस उपनिरीक्षक महिला 70 पदसंख्या आहे व CAPFमधील उपनिरीक्षक JD 2861 पदसंख्या आहे. CAPF याचा अर्थ आहे की तुम्ही जे पण भारत देशातील पॅरामिलिटरी फोर्स आहेत, BSF, CRPF, CISF, Assam rifle या सर्व ठिकाणी जे उपनिरीक्षक, जे PSIची रिक्रुटमेंट आहे त्या पद आहेत. ऑल ओव्हर इंडियामध्ये ज्या ज्या ठिकाणी पण हे फोर्स आहे, पॅरामिलिटरी फोर्स आहे, त्यांच्यासाठी ही PSIची भरती आहे. अशा एकूण 3073 जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना शैक्षणिक पात्रता ही पदवीधर उमेदवार आवश्यक आहे. जर तुम्ही पदवीधर उमेदवार असाल तर तुम्ही सर्व कोणत्याही पदवी क्षेत्रामध्ये पदवी उत्तीर्ण केला असाल तर ते तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरतीसाठी वयाची अट ही 1 ऑगस्ट 2025 रोजी. ओपन कॅटेगरीसाठी वयोमर्यादा ही 20 वर्ष, कमीत कमी 20 वर्ष ते 25 वर्ष हे उमेदवार अर्ज करू शकतात. SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे व OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीची ठिकाणे संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना जनरल व OBC उमेदवारांना 100 रुपये परीक्षा फी आहे व SC, ST, ex serviceman व महिलांना या भरतीसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा फी नाही आहे. फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही फॉर्म भरू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 16 ऑक्टोबर 2025 रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरतीसाठी परीक्षा ही नोव्हेंबर ते डिसेंबर या दरम्यान होणार आहे. सदर भरती सविस्तर जाहिरात ही drivegoogle.com file या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर भरतीविषयी नियम अटी व तुमची शिक्षण पात्रता व कशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचे ही सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. ती पाहूनच तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ssc.gov.in log in या वेबसाईटला जायचं आहे. ही न्यू वेबसाईट आहे. या वेबसाईटला जाऊन तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करून तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे. यामध्ये तुम्हाला प्रोफाईलमध्ये तुमचा लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे व साईन अपलोड करून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. ssc.nic.in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला स्टाफ सिलेक्शन कमिशनबद्दल सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहून अर्ज करू शकता. सदर भरती एक सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरटेकिंगमध्ये आहे व एक वर्दीधारी संघटनामध्ये भरती आहे व उच्च एक ऑफिसर पदासाठी भरती आहे. त्यामुळे ज्यांचे पण ग्रॅज्युएशन पूर्ण झालेले आहे त्यांनी नक्की या भरतीसाठी अर्ज करा. धन्यवाद.